पंकजाताई नाही जर आली तर सच्चा गेला.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय. ह्या व्हिडिओमध्ये सचिन कोंडीबा मुंडे राहणार यस्तार या इसमाचा मृत्यू झालेला आहे. अपघाती मृत्यू झाल्याची नोंद सध्या येते आहे, परंतु अपघाताआधी त्यांचा हा व्हिडिओ व्हायरल झालेला होता आणि या व्हिडिओची आणि अपघाताची चौकशी आता पोलीस विभाग करत आहे. मंडळी, पंकजा मुंडे यांचा पराभव झाला आणि या पराभवामुळे प्रचंड जनतेला नैराश्य पसरलेलं आहे. प्रचंड जनतेमध्ये निरुत्साह बघायला मिळतो आहे आणि काही ठिकाणी अशा घटना घडत आहेत. पंकजा मुंडे यांनी देखील या कुटुंबाच्या सांत्वनासाठी त्यांना फोन करण्यात आलेला होता. या कुटुंबातील सचिन मुंडे यांच्या आईशी देखील पंकजा मुंडे यांनी संवाद साधलेला आहे. त्याचबरोबर सचिन मुंडे यांचे बंधू यांनी देखील महाराष्ट्र टाइम्स या वृत्तसंस्थेला माहिती देत असताना सचिन मुंडेंच्याबद्दल माहिती दिलेली आहे. तर या संपूर्ण प्रकारामध्ये आता बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्यामुळे निश्चितच जनतेमध्ये प्रचंड राग पाहायला मिळतोय. त्याचबरोबर त्यांच्या भावना देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात दुखावल्या गेलेल्या आहेत. अहमदपूर येथून येलदरवाडी या ठिकाणी मुक्कामाला जाणारी ST बस नित्यनियमाने निघाली होती. बोरगाव पाटीजवळ असणाऱ्या वळणाला बसच्या चालकाला रस्त्यावर पडलेला एक इसम दिसला. घाईत बस चालकाने गाडी वळवली, मात्र समोरच्या चाकापासून संरक्षण करता आलं, मात्र मागच्या चाकामध्ये सचिन मुंडे यांच्या अंगावरून गाडी गेली आणि या घटनेत सचिन मुंडे यांचा जागेवरच मृत्यू झाला. याबाबतची माहिती किनगाव पोलिसांना दिली गेली. मग पोलीसही दाखल झाले आणि मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी दवाखान्यात पाठवून देण्यात आला. तर अशा पद्धतीनं हा अपघात घडला. पोलीस स्टेशन किनगावचे पोलीस या अपघाताची चौकशी करतायत. त्याचबरोबर हा व्हिडिओ जो सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे त्याची देखील चौकशी ही केली जात आहे. परंतु या संपूर्ण घटनेमध्ये सचिन मुंडे यांचा जीव गेलेला आहे